स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत व तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर तीळावरून ओळखा भविष्य आणि स्वभाव. शरीरावर कुठे असलेले तीळ असतात शुभ, त्याबद्दल जाणून घेऊयात. कोणत्याही व्यक्तीच्या पोटावर तीळ असेल तर ते अशुभ असते, पण तेच तीळ नाभीच्या जवळपास असेल तर ते खूपच शुभ मानले जातात. पाठीवर तीळ असेल तर ते शुभ मानले जाते. अशा व्यक्ती खूप पैसा कमवतात आणि खर्चही करतात. पायाच्या अंगठ्याजवळ असलेले तीळ हे सुख समृद्धीचे लक्षण आहे. कोणत्याही व्यक्तीच्या तर्जनी बोटावर तीळ असेल तर अशा व्यक्ती धनवान असतात, पण या लोकांना दुश्मनांचा पण खूप त्रास असतो. ज्या व्यक्तीच्या उजव्या नाकाजवळ तीळ असते अशा व्यक्तींना कमी मेहनतीमध्ये भरपूर पैसा मिळतो. ज्या व्यक्तीच्या हनुवटीवर तीळ असते त्यांना धनाची कधीही कमी नसते. ज्या व्यक्तीच्या उजव्या खांद्यावर तीळ असते ते लोक दृढ निश्चयी असतात. ज्या व्यक्तीच्या ओठांवर तीळ असते ते खूप इमोशनल असतात. ज्या व्यक्तीच्या हाताच्या अंगठ्यावरती तीळ असते ते आपल्या कामामध्ये परफेक्ट असतात. त्यानंतर आता बघूयात, ज्या व्यक्तीच्या कमरेवर तीळ असते त्यांना नेहमीच कोणत्या ना कोणत्या अडचणी असतात. नंतरचा आहे, ज्या व्यक्तीच्या उजव्या पायावर तीळ असते ते व्यक्ती बुद्धिमान असतात. ज्या व्यक्तीच्या नाकावर तीळ असते त्या भांडखोर आणि भाग्यवान देखील तितक्याच असतात. ज्या व्यक्तीच्या कपाळावर तीळ असते त्यांना प्रत्येक ठिकाणी मान सन्मान मिळतो. तर आपण अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये तीळावरून आपले भविष्य कसे आहे त्याबद्दलचीच माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.